पंचायत समितीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला आज निवडणुकीच्या निमित्तानं मतदार हा उत्साहानं बाहेर पडलेला पाहायला मिळतोय. या देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा आता गेल्या अकरा वर्षामध्ये महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे, ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सबका साथ सबका विकास हे विजन हे राबवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उत्साही आहेत आणि निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्यांच्या माध्यमातून या सर्व ग्रामीण भागामधल्या लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
अ, किती विश्वास आहे अ, निकालाचा?
पनवेल तालुक्यामध्ये मी सर्वत्र पाहतोय अतिशय चांगला प्रतिसाद भाजप महायुतीला आम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे या प्रतिसादाकडे पाहता आम्हाला निश्चितपणाने चांगला विजय मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
अ, पनवेल महानगरपालिकेतही अ, प्रचंड मताने तुम्ही विजयी झालेला आहात. ग्रामीणमध्ये त्याचा काही अंदाज?
आता खरं तर असं आहे की ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अपेक्षा आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या गरजा आहेत. या गरजा भागवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा सातत्याने यापूर्वी केलाय. सत्तेच्या माध्यमातून हे अधिक चांगल्या पद्धतीने करू शकू असा आम्हाला विश्वास आहे.